उपवासामध्ये गोड खाऊन खाऊन खूप कंटाळा आला असतो, तर आज आपण बनवूया झणझणीत अशी साबुदाण्याची खिचडी आणि दह्याची हिरवी चटणी. तर आपण ह्याच्यासाठी वाटण बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीरचं देठ घेतलेलं आहे, मिरची घेतलेली आहे, आलं घेतलेलं आहे. ह्याचं मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून चांगलं असं वाटण करून घेणार आहोत. ह्यातलं एक ते दोन चमचे वाटण मी तसंच ठेवणार आहे हिरवी दह्याच्या चटणीसाठी. आता मी तेलामध्ये थोडंसं एक दोन चमचे तूप टाकणार आहे, कारण तूप जळू नये म्हणून. आणि आता ह्या तेल आणि तुपाच्या ह्याच्यामध्ये आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्याच्यासाठी पहिल्यांदा आपण घालूया कढीपत्ता. कढीपत्ता घातल्यानंतर मी घालणार आहे बटाटा. आता इथे मी कच्चा बटाटाच घेतलेला आहे, हे साल काढून घेतलेला नाही आहे, तुम्ही पाहिजे साल काढून घेऊ शकता. त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे जिरं. आता ही जी फोडणी चांगलं आपल्याला इथे कढीपत्ता आणि बटाटा परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर टाकायचं आहे आपल्याला वाटण. जसं मी सांगितलं दोन चमचे वाटण आपल्याला ठेवायचं आहे. आता हे चांगलं आपल्याला पूर्ण परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत, तेल तूप सुटेपर्यंत. एकदा ते चांगलं परतल्यानंतर आपण इथे चवीनुसार मीठ, साखर घालायचं आहे, जसं तुम्ही चवीला आहे. आणि तोपर्यंत हे वाटण पूर्ण असं परतलं की आता ह्याच्यामध्ये भिजवलेला साबुदाणा आपण ॲड करतो आहे. साबुदाणा ह्याच्यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. साबुदाण्याला ह्या हिरवं वाटण सगळीकडे बरोबर लागलं पाहिजे, मॅरिनेट झालं पाहिजे. आता ह्या साबुदाण्यामध्ये तुम्हाला ओलसरपणा जाणवत असेल, त्याच्यासाठी आपण दाण्याचा कूट टाकतोय. दाण्याचा कूट तो थोडं सुकेपर्यंत तेवढा हिशोबाने दाण्याचा कूट टाकायचा. जसं कमी आवडत असेल तर कमी, जास्त आवडत असेल तर तसं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक बारीक कोथिंबीर काट टाकलेली आहे कापून. आता हे खिचडी आपल्याला ओलसर झालेली असते, त्याच्यामध्ये ती आपल्याला सुकवायची आहे. आता इथे दह्याच्या चटणीसाठी जे मी दोन चमचे वाटण ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये एक ते दोन चमचे मी दही टाकणार आहे आणि थोडीशी चटणी मी बनवते, तुम्ही प्रमाण पाहिजे तर वाढवू शकता. अशी आपली साबुदाण्याची हिरवीगार खिचडी आणि दह्याची चटणी तयार आहे.